students, state bank of इंडियामार्फत तुम्हाला तुमच्या शिक्षणासाठी 15,000 ते 20 लाखापर्यंतचं आर्थिक सहाय्य मिळू शकतं. माहिती आहे तुम्हाला? सो SBIची एक अशी scholarship आहे जिचं नाव आहे SBI Asha scholarship. या scholarship अंतर्गत तुम्हाला जर तुम्ही 9th, 10th, 11th, 12th ह्यापैकी कोणत्या स्टँडर्डमध्ये शिकत असाल, also PG, UG, medical, engineering यापैकीही कोणत्या क्षेत्रामध्ये जर तुम्ही शिक्षण घेत असाल तर तुमच्या शिक्षणासाठी 15,000 ते 20 लाखापर्यंतची आर्थिक सहाय्य देणारी ही scholarship आहे. या scholarshipसाठी अप्लाय करण्यासाठी काय काय Eligibility क्रायटेरिया आहेत, काय काय डॉक्युमेंट्स तुम्हाला लागणार आहेत, अंतिम मुदत काय आहे, हे सगळी माहिती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तसंच यासाठी तुम्हाला जर अप्लाय करायची असेल तर त्याच्यासाठीची लिंक देखील मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. सो व्यवस्थित बघून घ्या. तुम्ही जर त्या scholarshipसाठी इलिजिबल असाल तर नक्की अप्लाय करा. ऑल्सो तुमच्या फ्रेंड्ससोबत देखील ह्या scholarshipची माहिती शेअर करा, सो that त्यांना देखील ह्याचा फायदा होईल. ठीक आहे, सो ऑल the best. नक्की शेअर करायला विसरू नका ही माहिती.